ब्रेकिंग बातमी समोर येते. Harshwardhan Sapkal हे काँग्रेसचे नवे प्रदेशाध्यक्ष आहेत. काँग्रेस पक्षाकडून अधिकृत घोषणा करण्यात आली आहे. Harshwardhan Sapkal राहुल गांधी यांचे विश्वासू आहेत. विधानसभेच्या पराभवानंतर काँग्रेसला आता नवा चेहरा मिळालेला आहे. Buldhana मतदारसंघातून Harshwardhan Sapkal यांनी विधानसभा निवडणूक लढवली होती, मात्र त्यांचा पराभव झालेला होता. प्रतिनिधी शिवाजी काळे आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. शिवाजी, खरं तर काँग्रेस भाकरी फिरवणार, काँग्रेस नवा चेहरा देणार चर्चा सुरू होत्या, आता अधिकृत घोषणा झाली आहे, Harshwardhan Sapkal नवे प्रदेशाध्यक्ष असतील.
Harshwardhan Sapkal यांनी दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस पर्यंत Buldhana मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं होतं. अखिल भारतीय काँग्रेस काँग्रेस कमिटीचे सचिव म्हणून देखील त्यांनी काम पाहिलेलं आहे. राहुल गांधी यांचे विश्वासू गटातील म्हणून ते पाहिले जातात. काँग्रेसचे अनेक राष्ट्र वर्ष त्यांनी राष्ट्रीय स्तरावरती काम आतापर्यंत पाहिल्याचं पाहायला मिळतंय. पक्षाचे उपाध्यक्ष राहुल गांधी असताना त्यांनी स्थापन केलेल्या कार्यगटाचे ते सदस्य देखील होते. त्याचबरोबर राजीव गांधी पंचायत राज संघटनेचे राष्ट्रीय उपाध्यक्ष म्हणून त्यांनी काम पाहिलेलं आहे. उत्तराखंड आणि पंजाबसह अनेक राज्यांच्या निवडणुकीमध्ये त्यांची भूमिका महत्वाची राहिल्याचं पाहायला मिळालेलं आहे. त्याचबरोबर विधिमंडळ पातळीवरती जर आपण पाहिलं, त्यांचा अभ्यासू आणि आक्रमक आमदार म्हणून अशी त्यांची ओळख आहे. Buldhana जिल्ह्यातील संग्रामपूर आणि जळगाव जामोद तालुक्यातील आदिवासीसाठी त्यांनी जीवनोत्थानाचं काम केल्याचा कार्यक्रम आपल्याला पाहायला मिळाला होता. तर Harshwardhan Sapkal यांचा इतर राजकीय अनुभव म्हणून जर पाहिलं तरी बुलढाण्याचे माजी जिल्हा परिषद अध्यक्ष देखील राहिलेले आहे. अध्यक्ष असताना त्यांनी शिक्षण मॉडेल जे राबवलं होतं त्याची सर्वत्र चर्चा आपल्याला पाहायला मिळाली होती. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे राहुल गांधी यांच्या टीममध्ये चौदा ते पंधरा वर्ष त्यांनी कोर टीम मध्ये काम केलेलं आहे. दोन हजार चौदा साली पहिल्यांदा बुलढाण्यातून काँग्रेसचे आमदार झाले होते. त्यानंतर जर पाहिलं तर दोन हजार एकोणीस मध्ये पुन्हा तिकीट मिळालं, त्यांचा पराभव झाला. मात्र आदिवासी पट्ट्यामध्ये त्या महत्वाचं काम आहे.
हम्म नाही खरं आहे शिवाजी, ही सगळी कारकीर्द तुम्ही Harshwardhan Sapkal यांची सांगताय, राहुल गांधींच्या विश्वासातले आहेत, त्यामुळे काँग्रेसला मिळालेला हा नवा चेहरा काँग्रेसला नवी झळाळी देतो का हे येत्या काळात स्पष्ट होईल.
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे राज्यात.
तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या तपशिलासाठी. Harshwardhan Sapkal नेमके कोण आहेत, त्यांची कारकीर्द काय राहिलेली आपण पाहूया. Buldhana मतदारसंघाचं प्रतिनिधित्व ते करतात. अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे सचिव म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. राहुल गांधी यांनी स्थापन केलेल्या कार्यगटाचे सुद्धा ते सदस्य होते. राजीव गांधी पंचायत राज संघटनेचे राष्ट्रीय उपाध्यक्ष म्हणून त्यांनी काम केलं. उत्तराखंड आणि पंजाबसह अनेक राज्यांच्या निवडणुकीत महत्त्वाची भूमिका त्यांनी बजावली आहे. अभ्यासू आणि आक्रमक नेते म्हणून त्यांची ओळख आहे.